साडेतीन मुहूर्तांपैकी महत्त्वाचं म्हणजे अक्षय तृतीया. आज अक्षय तृतीयाच्या निमित्त सोनं खरेदी करणं हे अतिशय शुभ मानलं जात होते. त्यामुळे जळगावच्या सुवर्णनगरीमध्ये अक्षय अक्षय तृतीया निमित्त सोनं खरेदी करण्यासाठी लोकांची लगबग सुरू झालेली आहे. सोन्याचे भाव वाढलेले देखील असले तरी पण ग्राहक जे आहे सोनं खरेदी करामध्ये आज अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर सोनं खरेदी करतात आहे. नेमकं सोन्याचे भाव आज किती आहे आणि गेल्या वर्षाच्या तुलनेत किती ना भाव वाढ झालेली आहे? आपल्यासोबत आकाश बंगाडे आहे, बंगाडे गोल्डचे संचालक. सर, काय सांगणार, अक्षय तृतीया निमित्त सोनं खरेदीचा मुहूर्त मानला जातोय, कितीची भाव वाढ झालेली आहे आणि कशी आहे?
आता आजचा जो मुहूर्त आहे, आजचा आज साडेतीन मुहूर्तापैकी आजचा मुहूर्त सर्वात चांगला मानला जातो. आणि आपण जर मागच्या वर्षाची तुलना केली तर या वर्षी जवळजवळ तेरा हजार रुपयाने सोन्याचे भाव वाढलेले आहे. पण तरी तरी आजचा जो मुहूर्त असतो, आजच्या दिवशी कोणताच ग्राहक सोन्याचे भाव पाहत नाही. काही खरेदी करायचं असलं तर आजच्या दिवशी तो खरेदी करतो. सोनं, गाडी, जा प्लॉट्स वगैरे काही पण म्हटलं तर आजच्या दिवशी लोक खरेदी करतात. त्यामुळे आज तरी सकाळपासून भाव बहात्तर हजार पाचशे पाचशे आहे आणि टॅक्सेस पकडून तो चौऱ्याहत्तर हजार सहा सहाशे आहे. सोबत चांदी ही सत्याऐंशी हजार रुपये आहे. तर तरी भाव एवढा असला तरी ग्राहकांचा जो प्रतिसाद आहे, जो मागच्या वर्षी होता तेवढाच यावर्षी आहे.
निश्चितच आजच्या दिवशी सोनं खरेदी करण्यासाठी महत्त्वाचं आहे, त्याकरता काही ग्राहक आपल्यासोबत आहे. मॅडम, काय सांगणार, सोनं खरेदी करण्यासाठी आपण आलेला आहात, शुभ मुहूर्त मानला जातो साडेतीन पैकी,
अ, सोनं खरेदी म्हणजे आता साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी सोनं किंवा चांदी खरेदी केली जाते आणि हे शुभ मुहूर्त असल्यामुळे सगळे नागरिक या दिवशी अ, सोनं वगैरे खरेदी करायला येतात. तसा भाव पंच्याहत्तरपर्यंत गेलेला होता आणि यावेळेस आम्हाला थोडा कमी जाणवतोय, म्हणजे थोडासा उतरलेला वाटतोय.
सोनं महाग झालंय कुठेतरी बजेट?
महाग तर बजेट तर कोलमडलेले आहेच, तसं परवडणाऱ्यासारखं तर नाहीच आहे, पण थोडंसं का होईना अक्षय तृतीयाला सोनं घ्यायचं असतं, त्यासाठी आम्ही थोडंसं म्हणजे परवडेल असं थोडंसं का होईना तेवढं घ्यायला आलेलो आहे.
निश्चितच साडेतीन मुहूर्तांपैकी महत्त्वाचा मुहूर्त हा अक्षय तृतीया असतो आणि गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये सोनं जे आहे हे तेरा हजारांनी महाग झालं आहे, तर चांदी हे बारा हजारांनी झालेलं आहे. मात्र ना महाग सोनं झाल्यामुळे कुठेतरी ग्राहकांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळतो आहे. Valmik Joshi, Zee media, Jalgaon.